स्मारकाच्या ठिकाणी क्लिप पाहिल्या, तिथं बापूसाहेबांचं जे घर आहे ते आता हे आता हे मॉडिफाय होत आहे.
हा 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 हा.
आणि अशाच रीतीनं मंदिर जे आहे की मंदिरामध्ये बैठका होत.
ते ते सुद्धा चालू मॉडिफाय करायला चालू.
तर थांबा, चप्पल काढतो म्हणा.
ते मूळ गाभा आमचा तसाच आहे.
तर बापूसाहेबांच्या कारकिर्दीत ज्या बैठका होत मंदिरामध्ये, तर हे ते महादेवाचं मंदिर.
महादेव मंदिर.
त्यांनी मंदिराचा जो मूळ गाभा आहे, जे स्ट्रक्चर आहे ते तसंच ठेवलेलं आहे.
हा,
आणि बाकी काळानुसार, सामाजिक गरजेनुसार आता हे मोठं केलं, बाजूला परिसर केला, मात्र मूर्ती आणि हे मूळ स्ट्रक्चर त्याच काळातलं आहे. आणि अशा या ठिकाणी समाज परिवर्तनाच्या आणि बलाढ्य अशा राज्याशी निधड्या छातीनं
हा.
प्रतिसरकार स्थापन करून स्वातंत्र्याच्या मोहीममध्ये महत्त्वाचा हिस्सा बजावला. नंतर निजामशाहीच्या याच्यात म सिंहाचा वाटा होता गोवा क्रांतीमध्ये. तर ह्या सर्व गोष्टी आज भारतमाता जणू काही मला आशीर्वादावर आशीर्वाद देत आहे असं वाटतं आणि मी सद्गदित झालो.